भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर-रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील वन विभागाच्या नाक्याजवळ दिनांक 5 डिसेंबर रोजी रात्री 1 वाजता दरम्यान पिकअप आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात पिकअपचा चालक जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. वन विभागाच्या कर्मचारी साकुरे यांच्याकडून अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून 24 तास मोफत सेवा देणारी रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाली. मिळालेल्या माहितीनुसार पिकअप क्रमांक MH 40 DC 1284चा चालक नितेश विलास देशमुख, वय 21 वर्षे, राहणार निमखेडा, तालुका मौदा, जिल्हा नागपूर हा नागपूरहून रायपूरकडे जात असताना त्याच दिशेने जाणाऱ्या एका ट्रकला त्याच्या पिकअपची मागील बाजूने जोरदार धडक बसली. या अपघातात नितेश देशमुख यांच्या चेहऱ्याला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली. कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार बेदरकर, पोलीस शिपाई कुणाल गायधने, पोलीस हवालदार सचिन गभने यांनी जखमीला पिकअपमधून बाहेर काढण्यास मदत केली. सदर रुग्णवाहिकेतील चालक प्रमोद मोहतुरे यांनी तातडीने जखमी नितेश यांना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल केले आणि त्यांच्यावर वेळेत उपचार सुरू झाल्याने त्यांचे प्राण वाचविण्यात यश आले आहे. अपघातात पिकअप वाहनाच्या दर्शनी भागाचा चेंदामेंदा झाला असून मोठे नुकसान झाले आहे.